नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज आपण तीन हजार सबस्क्रायबरचा टप्पा पार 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 केलेला आहे, त्याबद्दल तुमचं खूप धन्यवाद. आणि आपल्याला ज्या लोकांना अडचणी येतात संत्रा बागेमध्ये किंवा मोसंबी बागेमध्ये, त्यांच्या अडचणी आपण थोड्या प्रमाणात सॉल्व करत आहे. आणि अशा प्रकारचे तीन हजार लोक आपल्यासोबत तयार झालेले आहे आणि अजूनही बरेचसे ॲड होतील. तर आता आपण जे संत्रा बागा आता हार्वेस्टिंग पिरियडमध्ये आलेले आहे, पुढच्या एक महिन्यामध्ये हार्वेस्टिंग बऱ्यापैकी कंप्लीट होईल, म्हणजे स्टार्ट होईल आणि कंप्लीट पण होईल. तर आता बघा, ह्या जो बाग आहे सातशे झाडांचा बाग आहे. इथे चौदा बाय चौदा लागवड आहे आणि चौदा बाय चौदामध्ये सातशे झाडांमध्ये माल कसा बघायचा, माला कोणत्या मालाला तयार म्हणायचं, कोणत्या मालाला तयार म्हणायचं नाही, आणि माल कधी विकायचा, त्याच्यानंतर बागेचा सौदा कसा करायचा, कधी सौदा करून कधी हार्वेस्ट करायचा, कोणता माल हार्वेस्टिंगला आहे, या सगळ्यांची चर्चा आपण इथे करणार आहे. तर चला तुम्हाला आता बाग दाखवतो आणि बाग दाखवता दाखवता काही तुम्हाला उत्तर म्हणजे त्याच्याबद्दल माहिती देतो. हे बघा, आता इथे अशा प्रकारचा माल लागलेला आहे. हा एकदम साईजमध्ये माल चांगला आलेला आहे. तर वरची साईज तर तुम्हाला दाखवू शकत नाही मी, पण खालची बघा, हे अशा प्रकारची साईज झालेली आहे. एकदम क्लीन फळ आहे. त्यानंतर फळाची जे बैठक आहे ती परफेक्ट आहे. जे यावर्षी आंबेबाराला त्रास झाला होता लोकांना की हे वर देठाजवळ चंबू तयार होत होता, तसं आपल्याला इथे जाणवत नाही. हे बघा, झाडही खूप मोठं आहे. झाडांचं वय एकदा तुम्हाला सांगून देतो मी, साडेचार वर्ष कंप्लीट झालेले आहे याला. साडेचार वर्ष कंप्लीट झालेल्या बागाला आपण अशा प्रकारची कॅनोपी हाईट दिलेली. हे याच्या आधी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण जे कटिंग करत होतो, म्हणजे समजा ह्याच्यात दोन वर्ष अडीच वर्ष अशी जे कटिंग आपण इथे करत होतो, त्या कटिंगचा परिणाम आहे हा. आणि इथे जवळपास साडेपाचशे झाडांना बांबू इथे बांधलेले आहे आपण. साडेपाचशे झाडांना माल आहे. आता इथे बघा, तुम्हाला इकडे माल दिसतोय, इथे माल दिसत नाही. कमी अधिक कमी अधिक माल आहे, पण काही फांद्यांना जास्त माल असल्यामुळं बांबू बांधणं गरजेचं होतंच, त्यामुळं आपण तिथे बांधलेलं आहे. नाहीतर शेतकरी बांधव इथे म्हणतील की या झाडाला काही गरज नव्हती बांबू बांधायची, माल तर दिसत नाही तरी बांबू बांधला आहे. तर तिथे काही दोन तीन फांद्यांना जे बांधायची गरज होती त्यामुळं आपण तिथे बांबू बांधलेला आहे.
आता हा आपण पूर्ण बाग बघणार आहे. जवळपास पूर्णच्या पूर्ण खोंड्या ज्या खाली खाली आपल्याला जावं लागते इकडून पुढं, तर ते बघणार आहे. त्यामुळं व्हिडिओ थोडा मोठा होईल आणि व्हिडिओ तुमचा खूप कामाचा आहे की हा बागेमध्ये तुम्ही फिरत आहे असं तुम्हाला वाटलं पाहिजे आणि तुम्ही ऑब्झर्वेशन करत आहे आणि कसं ऑब्झर्वेशन करायचं, कसा माल बघायचा हे तुम्हाला इथून लक्षात येईल आणि त्यानुसार विक्री कशी करायची. तर या जे खुंडीमध्ये आपण फिरतोय, ही जे समजा आपल्याला एक दोन तीन चार पाच सहा सहा लाईनची जे लांब लांब रांगा आहे तिथे आपल्याला असा माल आहे आणि अशा मालाची आपल्याला हार्वेस्टिंगची घाई करायची नाही आहे. सगळ्यात मोठा विषय हा बघा, असा जो कलर इथे आपल्याला जाणवतोय हा कलर, तर हा रोगीटच कलर आहे, पण याच्यासाठी विशेष असा काही प्रयत्न करायची गरज नाही. ह्याची साईजही होत राहणार आणि विक्रीला पूर्ण कलर त्याला सारखा येणारच विक्रीच्या वेळेस. विक्रीला एक ते दीड महिना बाकी अजून आहे, त्यामुळं अशा कलरला घाबरू नका किंवा याच्यासाठी काही विशेष असा उपचार करू नका जेणेकरून तुमचा खर्च जास्त होणार नाही. आणि आता हे एक झाड दाखवतो तुम्हाला, कवडी आलेलं आहे. ह्या कोंडीमध्ये आपल्याला कलरचं किंवा मध्यम कलर आलेलं हेच एक झाड बघायला मिळालं आहे. हे आणि हे एक, असे दोन झाडं आपल्याला इथे बघायला मिळते. हे बघा, तर हे अशा दोन तीन झाडासाठी विक्रीची जर घाई करत असाल तर आपलं शंभर टक्के नुकसान होणार. नुकसान कसं होणार की आपल्याला आत्ता मालाचं ॲव्हरेज कळत नाही आहे, आपल्या झाडाला किती माल निघेल, तीन कॅरेट, चार कॅरेट, दोन कॅरेट की पाच कॅरेट. आता हे झाड समोरचं आपल्यासमोर आहे, माझ्या मते याला चार कॅरेटच्या आसपास माल आहे. तुम्ही इथे सांगू शकता की किती कॅरेट माल निघेल. तर चला आपण आता दुसऱ्या खोंडीमध्ये जाऊया. आता आपण आलो आहे दुसऱ्या खोंडीमध्ये, म्हणजे दुसऱ्या बाजूला, खालच्या बाजूला. या खोंडीमध्ये माल जरा पातळ आहे, म्हणजे खूप दाट माल नाही आहे. बांबू जरी बांधलेले बांधलेले आहे तरी आपल्याला आता इथे बांबू बांधला आहे, पण एक कॅरेटचाच माल इथे आपल्याला दिसतोय. हे झाड बांधलं आहे, याला आपल्याला तीन कॅरेटचा माल दिसतोय, पोटामध्ये पण माल आहे. आणि इथे कलर तुम्हाला जाणवतोय बघा, हा जो कलर आहे हा कलर इथे आल्यानंतरही हा माल एक महिना टिकणार आहे, त्यामुळं याला हार्वेस्टिंग करायची विशेष गरज नाही आहे. साईज बघा किती जबरदस्त आली झालेली आहे. फळाची चमक एक नंबरच्या पुढं साईज गेलेली आहे, फळाची चमक एक नंबर आहे, क्वालिटी एक नंबर आहे. आणि पोटातला माल कसा तयार असतो बघा, हे इकडं हे बघा, तर अशा प्रकारे ह्या कोंडीमध्ये माल आहे. पातळ जास्त, कमी जास्त, काही झाडाला जास्त, काही झाडाला कमी. काही बांबू आपल्याला आंबेबाराचे पण आहे इथे, की जिथे आंबेबार होता मागच्या म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरला तेव्हा बांधलेले आहे बांबू आणि त्याला दहा वीस फळं असल्यामुळे आपण ते सोडलेले पण नाही. तर अशा प्रकारे इथे आपल्याला पाहायला मिळते. आता आपण शिरूया ह्याच्या खालच्या खोंडीमध्ये. आता या खोंडीमध्ये बघा, तुम्हाला एंट्री करता करता माल असा विशेष दिसत नाही. काही झाडांना बांधले, काही बांधलेलं नाही आहे. तर या कोंडीमध्ये माल लेटचा असल्यामुळं अजून तो तयार दिसत नाही आपल्याला. ह्या झाडाला पण माल आहे, पण कमी अधिकच आहे. हे बघा, याला माल जास्त आहे. ह्या फांदीला ओव्हरलोड आहे. बाकी इकडे खाली काय माल नाही आहे. खालच्या बाजूला माल दिसत नाही आपल्याला. हे बघा, इथे पुढं पुढं सर्व झाडं बांधलेले दिसू राहिले आपल्याला. तर सर्व झाडाला माल आहे. तर इथे एक झाड आपल्याला पाहायला मिळते पोटात आणि साईडला सगळा का कसा माल असतो लांबून दाखवतो बघा. हे अशा प्रकारचं झाड आहे. माल तुम्हाला लक्षात येतोय. हे बघा, प्रत्येक व्ह्यूनुसार तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे माल असल्यानंतर हे बघा ओव्हरलोड झाला. आता हे झाड ॲव्हरेज, आता मी तुम्हाला इथे ॲव्हरेज सांगतोय कसं असते. हा बघा, हे जे झाड तुम्ही बघताय, आता ह्या झाडाला पाच कॅरेटच्या वर माल निघेल. या झाडाला पाच कॅरेटच्या वर माल निघेल. त्यानंतर हे जे झाड आहे याला तीन ते चार कॅरेट माल निघू शकते साईजनुसार. या झाडाला पाच कॅरेटच्या वर माल निघेल. तर असे जे आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे, हे बघा इथे हे जे आपल्याला ऑब्झर्वेशन जे करायचं आहे ते आपल्याला प्रत्येक झाडानुसार करायचं आहे. म्हणजे कोणतं झाड पाचचं आहे, कोणतं तीनचं आहे, कोणतं चारचं आहे, कोणतं दोनचं आणि कोणाला एक कॅरेटचा माल आहे. तर आपल्याला जे आपल्या मालाचं व्हॅल्युएशन काढायचं आहे, किती कॅरेट मिळेल आपल्याला, किती आपल्या मा झाडामध्ये किती कॅरेट आहे बागेमध्ये आणि आपल्याला बाग उगता किती रुपयाला विकायचं आहे, याचं जे गणित आहे हे गणित फार कठीणही नाही आणि तितकं सोपंही नाही आहे. आपल्याला काय करायचं आहे की आपल्या बागेमध्ये लाईन टू लाईन फिरून प्रत्येक झाड लाईनमध्ये फिरल्यानंतर आपल्याला लक्षात आलं पाहिजे की याला माल किती आहे. ज्या झाडाला दोन कॅरेट आहे त्याला दोन कॅरेट मोजायचे. वही आणि पेन सोबतच ठेवायचा आणि वही आणि पेन सोबत ठेवून प्रत्येक झाड आपल्याला मोजायचं आहे. याला तीन कॅरेट, त्याला एक कॅरेट, याला तीन चार कॅरेट ॲव्हरेजली. हे बघा, तर असं जर आपण कॅल्क्युलेशन केलं आणि झाडं मोजले तर आपल्याला एक्झॅक्ट आकडा आपल्याला आपल्या बागेतला मिळतो आणि एक्झॅक्ट आकडा मिळाल्यानंतर आपल्याला आपल्या बागेची ॲक्युरेट किंमत सांगता येते. तर या बागेची आपण शेतकरी बंधूंना सांगणारच आहे की किती कॅरेट निघणार आहे ते आणि किती कॅरेट शंभर टक्के निघणार, प्लस मायनसमध्ये शंभर दोनशे कॅरेट आपण धरतोय तिथे. तर आता आपण जे कॅरेटबद्दल बोलू राहिलो आहे तर या झाडामध्ये म्हणजे या बागेमध्ये आपण धरतोय की पाचशे झाडं आपल्यापाशी आहे आणि पाचशे झाडापैकी काहींना दोन तीन चार पाच असा ॲव्हरेज जो निघतोय, तर ह्याच्या ॲव्हरेज जर आपण काढला पूर्ण टोटल बागेचा तर आपण तीन कॅरेटनी किंवा चार कॅरेटनी जर ॲव्हरेज काढला तर पंधराशे ते अठराशे कॅरेट आपल्याला इथे माल राहू शकतो शंभर टक्के. आता पंधराशे ते अठराशे कॅरेट आणि आजचा बाजारभाव पन्नास रुपये किलोचा, तर इथे आपल्याला अपेक्षित आहे की पंधरा ते अठरा लाख रुपये झाले पाहिजे या बागेमध्ये. पण शेवटी मार्केट आहे, खालीवर होणार, गळ होणार, त्यामध्ये वायबार किती आहे, तोटी किती आहे, हे हे बाजूला निघणार. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये शंभर दोनशे कॅरेटचा फरक बघून आपण इथे पंधरा लाख रुपये शेवट आपल्याला आलेले कधीही चांगले किंवा आले पाहिजे. व्यापारी बंधू कितीला मागतोय ते बघणे आणि जर आपल्या त्या आकड्याशी जुळताजुळ होत असेल तरच बाग सोडणे उगता, अदरवाईज आपण किलोवर विकू शकतो. आणि इथे बघा तुम्हाला इथे माल कमी दिसतोय, अशा प्रकारचे पण काही झाडं आहे. आपण सातशेपैकी पाचशे झाडाला माल धरतोय, हे एक विशेष तुम्हाला इथे सांगायचं आहे. आता आपण याच्यापेक्षा खालच्या कोंडीमध्ये जाऊ. व्हिडिओ थोडा मोठा होतोय पण तुमच्या खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ज्यांना जास्त झाडं आहे आणि कॅल्क्युलेशन कळत नाही, बाग कितीला विकावा, किती माल असेल, त्यांनी माल कसा मोजायचा आणि कसा रेट सांगायचा, ह्याच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. तर आपण आलो आहे शेवटच्या टप्प्यामध्ये. हे बघा, तर शेवटच्या टप्प्यामध्ये ही आपल्याला कमी अधिक साईज दिसते. साईज चांगलीच आहे, कवडी जी आहे, कवडी म्हणजे कलर येणे आपण असं म्हणतो, नाहीतर कवडी म्हणजे काय, कवडी कवडी कवड्या खेळायच्या की तर असं होईल विषय. तर हे जे साईज आहे हिरवी साईज आहे, दोन नंबर तीन नंबर साईज आहे, काहींची एक नंबर आहे बऱ्याचपैकी मालाची. तर अशा प्रकारे आपल्याला माल मोजायचा आहे आणि कॅल्क्युलेट करून व्यापाऱ्यांना आपल्या बागेची किंमत सांगायची.
हे जे तुम्हाला काही फळ दिसतंय हे मे महिन्यातलीच फळं आहे. मे महिन्यामध्ये फुलं आलेली होती त्याचे आहे, कारण ह्या खोंडीमध्ये सगळ्यात आधी आधी बाग फुटला होता मिक्समध्ये. हे बघा, हे जे तुमच्या समोर दिसतंय तुम्हाला हे एक नंबर साईज झालेली आहे आणि पूर्णपैकी कलर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बागेचं ऑब्झर्वेशन करायचं आहे. घाई करायची नाही, घाई करून काही लगेच उद्या माल तोडायचा नाही. त्यामुळं शेतकरी बांधवांनी आपल्या मालाची योग्य किंमत आली तरच माल सोडा, अन्यथा अजून एक पंधरा दिवस वाट पहा. व्यापारी काही कमी होणार नाही आणि माल काही आपला चोरीला जाणार नाही. त्यामुळं आपल्याला एकदम ॲक्युरेट आपल्या पैसे आल्याशिवाय बाग सोडायचा नाही. आणि आता याच्यामध्ये जे गवत दिसतंय हे गवताला काही करू नका. कटर मारता आलं तर मारा, आणि जर समजा उपट्टन ज्याला म्हणतो आपण, उपटून घेणं मोठं मोठं, ते उपट्टा आला तर उपटा. एकदम किरकोळ गवत आहे, वरच्या दोन तीन खोण्यामध्ये आपल्याला गवत दिसलं नाही, इथेच फक्त दिसतोय, तर हे आपल्याला उपटून घ्यावं लागेल किंवा ग्रास कटरने कापून घ्यावं लागेल. अशा प्रकारे आपल्याला बागेचं नियोजन करायचं आहे. आता याच्यामध्ये जर काही अडचणी तुम्हाला वाटत असेल की काही अडचणी सॉल्व्ह झाल्या नाही आपल्या, तर ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि कमेंट्स करत चला, म्हणजे तुम्हाला काय अडचणी हे मला कळेल आणि त्याच्यावर आपला व्हिडिओ होईल. आता हे पूर्ण आंबेबारासाठी एक सविस्तर व्हिडिओ होईल. पाणी सोडण्यापासून पुढचं हार्वेस्टिंगपर्यंत नियोजन कसं करायचं, खत व्यवस्थापन कसे करायचे, तो व्हिडिओ दोन तीन दिवसामध्ये येईल, तो नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आंबेबारातही काय अडचणी येतात आणि ते सॉल्व कशा करायचे, फुलं कसे काढायचे हे सगळं कळेल. धन्यवाद.